नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला एक वेगळा पदार्थ बनवायचा आहे. खूप सुगंध सुटतो त्याचा आणि खायलाही छान खमंग कुरकुरीत असा पदार्थ बनवायचा आहे. त्याला काय लागणार आहे आणि आपण काय घालणार आहे, अगदी वेगळा प्रकार आहे. कधी तुम्ही पाहिलाही नसेल आणि पाहिला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. ही आहेत ओव्याची पानं. ओव्याची पानं माझ्या कुंडीमध्ये मी लावलेली आहेत. ती अशी काढून आपल्याला त्याच्यापासून एक रेसिपी बनवायची आहे. आणि आता पावसाळा आहे, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आपल्याला, दांडीपासून वेगळी करायची आहेत आणि छान आपल्याला धुवून घ्यायचे स्वच्छ. मिठाचं पाणी करायचं आहे, त्याच्यात मीठ घालायचं आहे थोडंसं आणि स्वच्छ अशी पानं करून घ्यायची आहेत. ओव्याच्या पाण्याचा फ्लेवर त्या रेसिपीला इतका सुंदर येतो का आपण तोंडात टाकताच अगदी वाह अशी मस्त तारीफ होते. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा जिरं आणि एक चमचा असं बडीशेप घालायची आहे. मैत्रिणी, जिरं आणि बडीशेपनी त्याचा स्वाद खूप छान येतो. आता 2-4 मिरच्यासुद्धा आहे, तुमच्या आवडीप्रमाणे घ्या तिखट मिरच्याचं. आणि एक लसणाचा कांदा घेतलाय, तो सुद्धा आपल्याला सोलून घालायचा आहे. आणि स्वच्छ केलेली ओव्याची पानं ती घालून आपल्याला अगदी बारीक प्युरी करायची आहे, म्हणजे वाटून घ्यायचं आहे. वाटल्यानंतर आपण एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला त्याची छोटी एक वाटी आहे ते तांदळाचं पीठ घालायचं आहे. बेसन पीठ आणि तांदळाच्या पिठाने छान खमंग कुरकुरीत अशी ती रेसिपी होते. आता घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. हळद घातलेली आहे थोडी, लाल तिखट आहे घरगुती गरम मसाल्यावालं, आणि आपल्याला घालायचं आहे थोडासा चाट मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे. चाट मसाला 1 चमचाभर घालायचा आहे फुल, म्हणजे आपण पोह्याचे चमचे खातो टीस्पून ते, आणि मीठ चवीनुसार. चाट मसाल्याने खूप सुंदर चव येते त्याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे आहेत आपले मसाले घातलेलं पिठामध्ये. आपल्याला तेल घालायचं नाही, तूप घालायचं नाही, काहीही घालायचं नाही. आता आपण ओव्याच्या पाण्याची मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. थोडंसं असा रंग येतो त्याचा, अगदी हिरवा काय रंग येत नाही. आता ते घातल्यानंतर चमच्याने तर मी हलवतेच, पण आपल्याला पीठ मळायचं आहे, त्याच्यामुळे चमच्याचा वापर करता येणार नाही, हातानेच मळायचं. आणि मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून घेतलेलं आहे, ते जर लागलं तर हपके मारून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी लागत नाही, आपण वाटण केलेलं आहे पानांचं, तेवढं पुरेसं असतं. फक्त थोडासा शिंतोडा मारून आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे. मैत्रिणी पहा, वेगळा प्रकार आहे का नाही, अगदीच तोंडाला चव देणारा आणि सुगंध सुटणारा. आता थोडंसं तेल घालायचं आहे, अर्धा चमचा, ते सुद्धा याच्यासाठी घालायचं आहे आपलं पीठ वरून सुकू नये म्हणून. आता छान पीठ मळून झालेलं आहे, ते 5 मिनटं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपले ओव्याचा स्वाद छान त्याच्यामध्ये उतरतो. झाकून ठेवायचं आहे कपड्याने आणि नंतर आपण दुसरी तयारी करून घेऊ. झालेला आहे 5 मिनटं, छान सुगंध सुटलेला आहे त्या पिठाचा. आता आपल्याला घ्यायचा आहे चकलीचा साचा किंवा सोऱ्या, पण आपल्याला चकली नाही करायची आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडून ब्रशनी, म्हणजे त्याला पीठ चिटकणार नाही. आपलं ही आहे गाठी शेव, म्हणजे जाडी शेव असते ती, त्याची थाळी लावून घेतलेली आहे. आणि पीठ आता आपल्याला छान हातावरती मळून घ्यायचे, म्हणजे असं थोडंसं, आणि ते घालून घ्यायचे आपल्या सोऱ्यामध्ये.
आता सोऱ्या भरल्यानंतर लावून तेल तापायला ठेवायचं आहे. हाय का नाही, महिनाभर टिकणारच आहे ते. आणि तुम्ही वारीला जा, प्रवासाला जा किंवा असं कुठेही जाताना तुम्ही ही रेसिपी नक्की घेऊन जाऊ शकता. आता तेल तापलेलं आहे, असं वरून सोऱ्या फिरवायचं आहे आणि शेव पाडून घ्यायची आहे. आधी आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. बुडबुडे आलेले आहेत, त्या थांबल्यानंतर आपल्याला शेव पलटी करायची आहे. आणि पलटी केल्यानंतर आपल्याला थोडा गॅस स्लो करायचा आहे आणि मंद आचेवरती कुरकुरीत अशा शेव करून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला ओव्याच्या पानांच्या शेव किंवा गाठी शेव अशी आवडली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा. त्यांनीसुद्धा ही ओव्याच्या पानांची शेव पाहिली नसली तर मला कमेंटमध्ये जरूर कळवायला सांगा का त्यांना ही ओव्याच्या पानाची शेव कशी वाटली. मैत्रिणींनो, बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाय तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असणार आहे, म्हणून एक कमेंट जरूर करा. आता आपण शेव कुरकुरीत करून घ्यायची आहे. सगळ्या शेव पाडून घ्यायच्या आहेत आणि छान कुरकुरी होस तोपर्यंत तळायच्या आहेत. मैत्रिणींनो, आपण ओव्याच्या पाण्याचं भजी करून खातो, दुसरं काहीही बनवत नाही. पण तुम्ही हा रसाची किंवा प्युरीची ओव्याच्या असा काही पदार्थ करून पहा, नक्कीच आवडेल. आता कुरकुरीत करून घेतलेली आहे शेव. अशा सगळ्या शेव मी घालून घेणार आहे. आणि ओव्याचा फ्लेवर पानांचा इतका सुंदर येतो त्याच्यामध्ये का आपल्याला वाटतं आपण ओवाच घातलाय त्याच्यामध्ये. आपण पावसाळ्यात करा किंवा हिवाळ्यात करा, आपल्या पोटातला छानच वाटणार आहे, बाधणार नाही काही ह्या पानांच्या रेसिपी केले म्हणून. आणि तुम्ही नवीन काहीतरी बघताय हे सुद्धा तुम्हाला आवडेल. अगदी रेसिपी नवीन आहे, कोणी केली असेल तर मला सांगा तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कशी केली ती सुद्धा मला शेअर करा.
आता आपल्या झालेल्या आहे शेव सगळ्या पाडून, सुंदर कलरसुद्धा आलेला आहे आणि तेवढ्यात कुरकुरीत झालेले आहेत. अगदी डोळ्यात भरणाऱ्या आणि दाताखाली कुडूम आवाज आणणारा अशा झालेल्या आहेत. आता तुम्हाला मी एक शेव म्हणजे शेव पाडलेली आहेत ती ताटामध्ये चुरगळून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल किती क्रिस्पी झालेली आहे, कुरकुरीत छान अशी आवाजही येतोय कुडूम कुडूम. पहा, आता तुम्ही ही छान अशी मोडून सुद्धा ठेवू शकता स्टोअर करून, किंवा असंच डब्यामध्ये पूर्ण शेव भरून ठेवू शकता. कधीही खाऊ शकता, छोट्याशा भुकेला खा किंवा सकाळी चहाबरोबर खा किंवा प्रवासाला न्या. अशा ओव्याच्या पाण्याची शेव नक्कीच करून पहा. अगदी कटकणी तुकडा मोडतोय इतकी कुरकुरीत झालेली आहे आणि खमंग तर इतकी झालेली आहे, तोंडात टाकताच सुगंध छान सुटतोय ओव्याचा. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच काही नवीन नवीन रेसिपी घेऊन आणि तुम्ही नक्कीच कळवत जा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात आणि त्याच्यात काही फरक करायचा असला तरीसुद्धा सांगत जा, मला खूप आवडेल. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.